मराठी शब्दकोडी. पंख नाही तरीही उडते, हात नाही तरीही लढते, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पतंग. बाहेरून आहे हिरवे, आत पिवळे मोत्याचे दाणे, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे मक्याचे कणीस. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे ट्रॅक्टर. तीन अक्षरी माझे नाव, वाचा उलटे किंवा वाचा सरळ, मी आहे प्रवासाचे साधन, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे जहाज. हवेत सोडत काळ्या रेघा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखला का कोणी? उत्तर आहे आगगाडी. भर उन्हाळ्यात हिरव्यागार रानात, पांढऱ्या मातीत लाल ढेकळं, त्यावर पेरल्या काळ्या बिया, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कलिंगड. आज ते खूप उपयुक्त असते, उद्या मात्र त्याची रद्दी होते, ओळखा पाहू काय? उत्तर आहे वर्तमानपत्र. अशी कोणती वस्तू आहे जी निर्जीव आहे पण तिच्यामध्ये जीव राहतो? उत्तर आहे पिंजरा. अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये लपलेले आहे एका प्रसिद्ध शहराचे नाव. उत्तर आहे शिमला मिरची. दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी, ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे डोळे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.